बरेचसे पेशंट विचारत असतात की आमचं वजनच वाढत नाहीये तर आम्ही काय केलं पाहिजे. साधी गंमत बघा, सुश्रुताचार्यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये खूप सुंदर सांगितलेलं आहे की सगळ्यात मोठं शल्य कोणतं, तर मनामध्ये असलेलं दुःख किंवा क्षोभ हे खूप मोठं शल्य आहे. आणि त्याचं उत्तर एकच आहे, ते म्हणजे हर्ष. म्हणजे आनंदी राहिलं पाहिजे, हॅप्पी राहिलं पाहिजे, मस्त राहिलं पाहिजे. वजन न वाढणाऱ्या लोकांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम हा असतो की त्यांना असं ना खूप जणांची शल्य टोचून घ्यायची सवय असते, सगळीकडची दुःख गोळा करतात, ती मनामध्ये साठवून ठेवतात आणि त्याच्यामुळे चिंतानामच्या ते चिंतनात मन सतत चिंता करतं, त्यामुळे रसवह स्रोतसाची दृष्टी होते, वजन कमी व्हायला लागतं. सजीवानाम दहती चिंता, निर्जीवानाम दहती चिता. चिता जाळायची असेल तर निर्जीव तुम्ही आहात, त्याला चिता जाळते, आणि सजीवाला जी जाळते ना ती चिंता, आणि जाळणाऱ्याचं वजन कसं वाढेल सांगा बरं. म्हणून चिंता सोडली पाहिजे. ayurveda मध्ये निवांत राहा म्हणून सांगितलं, तुम्हाला वराह इव पुष्यती असं म्हटलेलं आहे. आनंदी राहिलात, निवांत राहिलात तरच वजन वाढतं. टेन्शन घेणाऱ्याचं वजन कधी वाढू शकत नाही.